दोन तीन आता झाल्यात.
राज्य शासनाचे आदेश धाब्यावर बसवून विल्होळी गावाजवळ असलेल्या सारूळ गावालगत खडी क्रशर माफिया बेकायदेशीर खदानी चालवत असल्याचं सारूळ ग्रामस्थांचं म्हणणं आहे. या गावाजवळ असलेल्या डोंगरात जवळपास तीस ते पस्तीस खडी क्रशर तयार करणारे मशीन आहे. सदर खडी क्रशरचे मालक हे शासनानं ठरवून दिलेल्या आदेशाचं सर्रासपणे उल्लंघन करत असल्याचं बाब समोर आली आहे. या ठिकाणी ट्रॅक्टरद्वारे खदानीला परवानगी असताना क्रशर मालक थेट बोरब्लास्ट करत असल्यानं आजूबाजूच्या परिसराला याचा मोठ्या प्रमाणावर त्रास होत आहे. तसेच शासनाची परवानगी चाळीस फुटापर्यंत असून हे खडी क्रशर माफिया दीडशे ते दोनशे फूट खोल खदानी करत आहे. परिणामी सारूळ गावात असलेल्या घरांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. रात्री अपरात्री बेकायदेशीर होणाऱ्या बोर ब्लास्टमुळे घरांच्या भिंतीला तडे, पत्र्यांना तडे जात असल्याचं चित्र समोर आलंय. एवढंच नाही तर शेतातील विहिरीत असलेलं पाणी देखील कमी होणं, उडणाऱ्या धुळीमुळे शेतमालाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होणं अशा घटनांमध्ये वाढ होत आहे. विशेष म्हणजे क्रशर मालक एक गटाची परवानगी घेऊन चार चार गटात खदानी करत असल्याचं गावकऱ्यांनी सांगितलं. त्यामुळे शासनाचा मोठ्या प्रमाणावर महसूल बुडून सुद्धा अधिकारी याकडे लक्ष देत नसल्याची खंत गावकरी व्यक्त करतायत.
पोरांना लय त्रास होतो खखाण्यामुळं. पोरं आहे ना आठ दिवसात चार दिवसात आमचा दवाखाना चालू आहे. पोरांना कप होतो, पोरांना एवढा त्रास होतो तर आम्हाला सुद्धा लय त्रास होतो पोरांमुळं. आम्ही चार दिवसात दोन दिवसात पोरांना रात्रीच्या निम्या निम्या रात्री दवाखान्यात घेऊन पळतो. एवढ्या याच्यामध्ये एवढा त्रास झाला आम्हाला, त्याच्यामुळं आम्ही लय कदारलो आता. एवढा त्रास आहे आमच्या गायगुजीला सुद्धा लय त्रास आहे. एवढा खकाना येऊ राहिला आमच्या वयनीवर, आमच्या गवता एवढा खकाना आहे. खकाना ग गवत आणाय जर गेलं तर समजे माणसांच्या अंगावर धूळ बसती.
पीक पिकत नाही आणि करून उपयोग नाही, ते त्वरित ताबडतोब बंद व्हावं अशी आमची शासनाला विनंती आहे. कारण हे बंदच व्हायला पाहिजे. मुलं सगळे आजारी, घराला तडे जाऊन राहिले, पत्रे फुटायला लागले, रात्रीचे बोरब्लास करतात, बार होतो. अहो मुलं तर घाबरतात, पण शहाणी माणसं सुद्धा म्हणजे एकदम म्हणजे भूकंपासारखी जमीन हादरते, एवढा बार होतोय तुम्हाला सांगतो.
सदर बेकायदेशीर खडी क्रेशर आणि खदान यांचे आम्ही सदर जिल्हाधिकारी, माननीय तहसीलदार, प्रांताधिकारी, स्थानिक पोलीस स्टेशन यांना वारंवार निवेदनं देऊनसुद्धा कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही आहे. नेमकं शेतकरी बांधवांना हे सुद्धा समजत नाही आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात बेकायदेशीररित्या हा एवढा क खडी क्रशर माफियांनी जो धुडगूस घातला आहे तो कृ कोणाच्या कृपा आशीर्वादाने चालू आहे हेच शेतकऱ्यांना, स्थानिक नागरिकांना क समजत नाही आहे. सर्वांकडे दाद मागून झाली पण कोणी याची दखल घेत नाही आहे, शेतकऱ्यांना न्याय देत नाही आहे. नेमका हाच प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे आता की न्याय कोणाकडे मागायचा नेमका. विहिरींचं आमच्या पाणी गेलेले आहे. सदर ब्लास्टिंग बोर ब्लास्ट करत असताना वारंवार त्यांना सांगूनसुद्धा ते ऐकती नाही. बोर ब्लास्ट होत असताना खूप मोठा असा भूकंप झाल्यासारखा भास होतो. सदर बोर ब्लास्टसाठी कुठलीही शासनाची परवानगी नसताना सुद्धा हे ब्लास्टिंग करताय. आमचं स्थानिक रहिवाशांचं म्हणणं एकच आहे, त्वरित माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी याच्यावर त्वरित दखल घ्यावी, अन्यथा संपूर्ण सारूळ गावाचे ग्रामस्थ माननीय जिल्हाधिकारी यांना घेराव घालून याचा जाब विचारतील.
दरम्यान बेकायदेशीर होणाऱ्या बोर ब्लास्टमुळं तसेच खडी क्रशरच्या धुळीमुळे गावकऱ्यांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर होत चालला आहे. परिणामी शासनानं याकडे लक्ष देण्याची गरज असल्याचं गावकरी सांगतायत. दिशा न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश आवनकर, नाशिक.